मोदी शहा योगी, मोदी योगी आणि अमित शाह यांच्या रामदासी कावळ्यांचा पराभव. मोदी योगी शहांच्या रामदासी कावळ्याचा पराभव बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी करावा. मोदी योगी शहाच्या रामदासी कावळ्याचा पराभव छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी करावा आणि ती निश्चितपणे उद्याच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये होतील अशा आशावाद व्यक्त करतो. सांगलीमध्ये अमित शाह प्रचाराच्या युतीच्या प्रचारार्थ, भाजपच्या प्रचारार्थ सांगलीच्या प्रचारसभेच्यामध्ये भाजप नेते अमित शाह नेहमीप्रमाणे बरळले, बोलून गेले, नेहमीप्रमाणे खोडसाळपणा केला. काय म्हणाले ते? छत्रपती शिवाजी महाराज आणि रामदास गोसावी नावाचे संबंधामध्ये खोटा इतिहास अमित शाह हे बरळले, खोटारडेपणा केला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाशी हेडसाळपणा केला, खोडसाळपणा केला, हेटाईपणा केला. ते काय म्हणाले की गुलामी के समय में रामदास जी ने महाराष्ट्र के युवाओं को इकट्ठा करके शिवाजी महाराज को पाठिंबा दिया. म्हणजे रामदास यांनी महाराष्ट्रातील तरुणांना एकत्र करून शिवाजी महाराजांना पाठिंबा दिला, अशा प्रकारचं बेताल वक्तव्य, हास्यास्पद वक्तव्य, निर्लज्जपणाचा कळस आणणारं वक्तव्य अमित शहाने सांगलीच्या प्रचारसभेमध्ये केलं. खरं म्हणजे या वक्तव्याचा मी निषेध करतोय. अमित शाह, देवेंद्र फडणवीस नावाच्या भटानं, पेशवाई भटानं महाराष्ट्र तुम्हाला आंदण दिल्याच्या गुरमीत बोललाय का शहा तुम्ही? खरं तर यांना आवं जावं बोलण्याची सुद्धा माझी अजिबात छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाची चेष्टा आणि खोडसाळपणा करणाऱ्या अमित शाह, तुझ्यावर मला अरे तुरीची भाषाच तुम्हाला शोधते. देवेंद्र फडणवीसनं सुद्धा तुम्हाला खुश करण्यासाठी महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा खोटा इतिहास सांगितला. छत्रपती शिवाजी महाराजांना सुरतेची लूट केलीच नाही. आणि असं बेताल वक्तव्य, अशा चुकीचा इतिहास सांगणाऱ्या देवेंद्र फडणवीस नावाच्या भटाला तुम्ही महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री करण्याचे संकेत अमित शहाने दिले आहेत. आणि म्हणून जर देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री झाले तर गुजरातकडून, भाजपकडून महाराष्ट्राची लूट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी मला म्हणावं असं वाटतं, म्हणूनच म्हणतोय की मोदी योगी शहाच्या रामदासी कावळे, हे रामदासी कावळे आहेत.
अमित शहाच्या रामदासी कावळ्याचा बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी पराभव करावा आणि ते करतील अशावाद मी व्यक्त करतो. अरे किती मनुवादीच्या अवलादीनो, किती वेळा आणि किती दिवस सांगायचं की अरे रामदास नावाचा गोसावी हा गोसावडा छत्रपती शिवाजी महाराजांचा गुरु नव्हता. खरं तर रामदास आणि बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांची तुलनाच होऊ शकत नाही. हे गुरु शिष्याचं नातंच होऊ शकत नाही. अरे तुलना होऊ शकत नाही. कुठं आणलंय गुरु शिष्याचं नातं? रामदास नावाच्या गोसावड्याचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाखालच्या धुळीची सुद्धा बरोबरी रामदास नावाचा गोसावडा मुळीच करू शकत नाही. मी रामदासाला संत मुळीच म्हणणार नाही, कारण संत हे समतावादी असतात, तर रामदास हा विषमतावादी होते. रामदास कसा असे? रामदास हा स्वराज्याचा शत्रू होता. स्वराज्याचा मित्र रामदास कधीच नव्हता. तो आदिलशाहचा हेर होता, तो मोगलाचा हेर होता. आश्रितमध्ये आदिलशाहच्या आश्रित म्हणजे बाजी घोरपड्यांच्या आश्रित, आणि बाजी घोरपडे कुणाच्या तर आदिलशाहच्या आश्रित होते. म्हणून रामदास स्वामी हा स्वराज्याचा मित्र नसून स्वराज्याचा शत्रू होता. जसे मोदी, योगी आणि अमित शाह हे महाराष्ट्राचे शत्रू आहे. महाराष्ट्राला लूटपाट, महाराष्ट्राची दौलत गुजरातला नेऊन महाराष्ट्राची दौलत गुजरातला नेऊन महाराष्ट्राची लूट करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केली, या मोगलाच्या अवलादीला कदाचित महाराष्ट्र सुरतेच्या लुटेचा बदला तर घ्यायचा नाही. आणि याच्यासाठी आधुनिक अनाजी पंत देवेंद्र फडणवीस त्यांना सहकार्य तर करत नाही. म्हणून उद्याच्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मावळा आहे, हा एकच सर्व जाती धर्माचा जो मावळा आहे, बहुजन समाज, शेतकरी बहुजन, SC ST OBC शेतकरी बहुजन समाज, धनगर समाज, आदिवासी समाज, मुस्लिम समाज, या बहुजन समाजानं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याने भाजपच्या कळपात असणाऱ्या मोदी योगी शहाच्या रामदासी कावळ्यांचा आता पराभव करावा. खरं तर मला असं वाटतं की संत तुकाराम महाराज, रामदास स्वामी म्हणत नाही मी, रामदास नावाचा गोसावी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भेट झाल्याचा इतिहासात कोणताही पुरावा नाही.
अरे संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगातून, आपल्या कीर्तनातून महाराष्ट्राच्या लोकांमध्ये, तरुणामध्ये जनजागृती केली आणि त्यातून निर्माण झालेलं, त्यातून संघटन, त्यातून स्वराज्याला छत्रपती शिवाजी महाराजांना पाठिंबा मिळाला. हे सत्य, हा खरा इतिहास आहे. एवढंच काय, राष्ट्रमाता जिजाऊ यांनी गुरु आणि आईची चांगली भूमिका निभावली म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य स्वराज्य स्थापन केलं. हा खरा इतिहास आहे. बाबा याकूब नावाच्या मुसलमान गुरुला छत्रपती शिवाजी महाराज गुरु समान मानत होते. हा खरा इतिहास आहे. जर रामदास स्वामी हे म्हणतात की ब्राह्मण कितीही झाला भ्रष्ट, काय म्हणतात रामदास स्वामी, काय म्हणतात रामदास नावाचा गोसावी, ब्राह्मण कितीही झाला भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ. आणि छत्रपती शिवाजी महाराज काय म्हणतात, ब्राह्मण म्हणून मुलहिजा ठेवतो काय, असं म्हणून अफजल खानाच्या लढाईच्या वेळी कृष्णा कुलकर्णी याला कापून काढून स्वराज्याचं हित पाहिलं. लक्षात घ्या, म्हणजे ब्राह्मण जर कितीही भ्रष्ट झाला तरी तो श्रेष्ठ समजणारा रामदास, आणि ब्राह्मण असला तर मुलहिजा ठेवतो काय म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना ब्राह्मणांना सुद्धा कापून काढलं, हे कसं होऊ शकतं? आणि दुसरं असं म्हणायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराज, रामदास स्वामी हे एका जातीचे म्हणजे ब्राह्मणांचं श्रेष्ठत्व सांगतात, श्रेष्ठत्व मानतात. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन रयतेच्या न्यायाची, रयतेच्या स्वराज्याची लढाई लढली. छत्रपती शिवाजी महाराजा ही लढाई जी होती ती हिंदू मुस्लिम अशी लढाई नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मशीद पाडल्याचा इतिहास नाही, तर आपल्या मुस्लिम सरदारासाठी मशीद बांधल्याचा इतिहास आहे. ही लढाई स्वराज्याची लढाई, मोगलाई आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदिलशामध्ये आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या यांच्या लढाई ही हिंदू मुस्लिम अशी लढाई नव्हती, तर अन्यायी राजकर्त्याच्या विरोधात न्यायासाठी पुकारलेली लढाई ही न्यायाच्यासाठी पुकारलेली लढाई होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये. आणि म्हणून हा जो खोटा इतिहास आपण सांगताय, रामदास नावाचा गोसावी हा स्वराज्याच्या पाठिंब्याचं कार्य कधीच नोंद नाही. अरे शिवरायांच्या पायाखालची धुळीची सुद्धा ज्याची बरोबरी नाही, त्या रामदास गोसावी छत्रपती शिवाजी महाराजांना पाठिंबा देण्याची आमिष भाषा तुम्ही भाषा करताय. आणि मग या एक लक्षात घ्या, मिर्जा राजे जयसिंग दिलेर खान म्हणजे मोगलांच्या बाजू, मोगलांचा विजय व्हावा, औरंगजेबाचा विजय व्हावा म्हणून, तसेच अफजल खानाच्या लढाईच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा पराभव व्हावा, अफजल खानाचा विजय व्हावा म्हणून, दिलेर खानाचा विजय व्हावा म्हणून मिर्जा राजा जयसिंग म्हणजे मोगलाचा विजय व्हावा म्हणून या महाराष्ट्रातील 400 ब्राह्मणांनी कोटीचंडी यज्ञ केला. रामदास स्वामी खरंच तुम्हाला शिवरायांना पाठिंबा, स्वराज्याला पाठिंबा द्यायचं वक्तव्य असं म्हणा केलं असतं तर त्यांनी ब्राह्मणाला रोखलं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पराभव म्हणून ब्राह्मणांनी जो यज्ञ केला त्याला रामदास नावाच्या गोसावीनं रोखलं असतं. तशाच पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक त्याला विरोध करणाऱ्या ब्राह्मणाला सुद्धा रामदासानं खडखावलं असलं. स्वतः रामदासाने येऊन शिवरायांचा राज्याभिषेक केला असता, का केला नाही? आपल्या शिष्याचा राज्याभिषेक केला. हा सगळा खोटारडा इतिहास आहे. जसं गोब्राह्मण प्रतिपालक हा इतिहास जसा चुकीचा आणि खोडसाळपणाचा आहे, तर बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज आणि आम्ही मेलो तरी चालेल पण शिवराय जगले पाहिजे ही भावना छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रातील तरुणामध्ये निर्माण केली. म्हणून सर्व जातीचे तरुण, सर्व जातीचे तरुण, मग त्याच्यामध्ये दलित, मुस्लिम, ओबीसी, शेतकरी, महिला, मराठा, गरीब मराठा, मुस्लिमसुद्धा सर्व जाती धर्माच्या तरुणांनी छत्रपती शिवाजी महाराजांना साथ दिली, रयतेचा साथ दिली. कारण आम्ही मेलो तरी चालेल पण शिवराय जगले पाहिजे ही भावना शिवाजी महाराजांनी रयतेमध्ये निर्माण केला, महाराष्ट्रातील तरुणामध्ये निर्माण केला, म्हणून स्वराज्य निर्माण झालं. हा इतिहास आहे. आणि म्हणून आता छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बहुजन मेळा याला जर बौद्ध धम्माचा लळा लागला तर महाराष्ट्रात आणि देशात मानवी जिव्हाळा निर्माण होईल आणि ह्या जिव्हाळ्यातून मावळ्या बहुजन समाजाची संघटित ताकद निर्माण होईल. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये भाजपचा ब्राह्मणशाही आणि भांडवलशाही, मनुवाद्यांची भांडवलशाही आणि ब्राह्मणशाहीचा पक्षाचा असणारा पक्ष असणारा भाजपचा त्यांच्या विचाराचा आणि प्रवृत्तीचा आणि विकृतीचा पराभव झाल्याशिवाय राहणार नाही. विकृतीचा, ब्राह्मणशाही आणि भांडवलशाहीचा नामोनिशान मिटल्याशिवाय राहणार नाही. आणि तशा प्रकारची तयारी उद्या महाराष्ट्रातील शिवरायांच्या मावळ्यांना मी करतो आहे, बाबासाहेबांच्या बहुजन बांधवांना मी करतो आहे. अरे संघटित एकत्र या. वारंवार भाजपनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या सातत्यानं त्यांच्या कर्तृत्वाची खोडसाळपणा केला, याचा बदला घेण्याची सुवर्ण संधी उद्याच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील जनतेनं ही करू नका. आणि आम्हाला हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे, फुले शाहू महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा हा महाराष्ट्र आहे. हा वारस, हे यांचे वारसदार जर एकत्र आले तर आपण म्हणतो, दिल्लीचंही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, दिल्लीचंही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, ही स्वाभिमानाची भावना आणि विचार आणि प्रेरणा घेऊन बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या वारसाने उद्याच्या निवडणुकीला भाजपचा पराभव करावा. मोदी, योगी आणि अमित शहाच्या रामदासी कावळ्यांचा बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी पराभव करावा आणि इतिहास रचावा, अशा प्रकारचं आव्हान करतो आहे.